Solapur जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी गावातील मड्डी वस्ती येथील पस्तीस वर्षीय मल्लप्पा महादेव दुधनी हे गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता आहेत. याबाबतची तक्रार त्यांच्या पत्नी विद्या मल्लप्पा दुधनी यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. होटगी गावातील मड्डी वस्ती येथील मल्लप्पा महादेव दुधनी हे दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेतीन वाजण्याच्या सुमारास घरातून निघाले होते. त्यांना त्यांच्या ओळखीचे महेश बाराचारी हे कामासाठी बोलवण्यासाठी आले होते. त्यानंतर मल्लप्पा हे घरी परतलेच नाहीत. मल्लप्पा यांच्या पत्नी विद्या दुधनी यांनी सांगितले की महेश बाराचारी येऊन त्यांना कामावर बोलावले, त्यानंतर ते गेले, पण आजपर्यंत घरी परत आलेच नाहीत. आम्ही खूप शोधाशोध केली पण काही कळले नाही, म्हणून पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली. या प्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यात मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी शोध सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. जर कोणाला मल्लप्पा महादेव दुधनी दिसले तर खालील क्रमांकावर संपर्क साधावा. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट चौसष्ट एकेचाळीस चौदा, त्र्याहत्तर पंच्याऐंशी सत्त्याण्णव एकोणीस नव्वद किंवा थेट वळसंग पोलीस ठाण्याला कळवावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an.